श्री कोपिनेश्वर सांस्कृतिक न्यासाच्या वतीनं दरवर्षी गुढीपाडव्याच्या निमित्तानं नववर्ष स्वागत यात्रेचं आयोजन केलं जातं. यंदा या स्वागत यात्रेचं रौप्य महोत्सवी वर्ष असून या रौप्य महोत्सवी स्वागत यात्रेनिमित्त विविध सांस्कृतिक आणि सामाजिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत आहे. त्याचाच एक भाग म्हणून शनिवारी अकरा जानेवारी रोजी स्वामी विवेकानंद जयंतीचं औचित्य साधून युवा दौड म्हणजेच एक धाव देशासाठी या घोषवाक्याद्वारे ठाण्यात युवा दौडचं आयोजन करण्यात येणार असल्याची माहिती एका पत्रकार परिषदेत श्री कोपिनेश्वर सांस्कृतिक न्यास मंदिराचे अध्यक्ष उत्तम जोशी यांनी दिली आहे. यावेळी एक धाव देशासाठी या घोषवाक्याच्या टी शर्टच्या लोगोचंही अनावरण मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आलं. या युवा दौडची सुरुवात सकाळी साडेसहा वाजता रंगोबापूजी गुप्ते चौक येथून सुरू करण्यात येणार असून Tembhi Naka, civil hospital, Ambedkar road, Khopat सिग्नलकडून डावीकडे एस एम सीवरून वळून वंदना टॉकीजवरून तीन पेट्रोल पंप आणि तिथून सरळ हरिनिवास सर्कल डावीकडे वळून जय भगवान सभागृह, तिथून डावीकडे वळून गजानन वडापाव, विष्णुनगर, सत्यम कलेक्शन नाका, सेलिब्रेशन दुकान, राममारुती रोड, इथून डावीकडे वळून पूना गाडगीळ ज्वेलर्स, तिकडून उजवीकडे वळून तलावपाळीनंतर डावीकडे वळून गडकरी रंगायतनवरून पुन्हा रंगो बापूजी गुप्ते चौक येथे या दौडचा समारोप होणार आहे. या युवा दौडच्या माध्यमातून स्वामी विवेकानंदांचे विचार आणि विविध समाजापर्यंत घटकांपर्यंत पोहोचावेच हाच उद्देश डोळ्यांसमोर ठेवून या युवा दौडचं आयोजन करण्यात आल्याचं अध्यक्ष उत्तम जोशी यांनी सांगितलं.
नमस्कार, मी ॲडव्होकेट रुचिका शिंदे. मी आज आम्ही इथे उपस्थित आहे श्री कोपिनेश्वर सांस्कृतिक न्यास ठाणे यांचं आता जी एक पंचवीसवा वर्ष कंप्लीट झालेले आहे आणि नऊ वर्षाची स्वागत यात्रा करता आज ही मीटिंग आहे आणि अकरा जानेवारीला युवा दौड आहे. त्याच्याकरता मी सगळ्यांना एक आवाहन करते की या युवा दौडमध्ये सगळ्यात जास्तीत जास्त नंबर्समध्ये तुम्ही पार्टिसिपेट करा आणि या दौडला एक यशस्वी एक यशस्वी ठरवा. धन्यवाद.